वळूयात पुढच्या बातमीकडे. विद्यार्थी हिताचा निर्णय घेतल्याबद्दल आभार. उपमुख्यमंत्री Fadnavis यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे आभार मानले आहेत. पुण्यात एमपीएससी विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे आणि यास परीक्षा पुढे ढकलण्याचा त्यांची मागणी होती आणि याच निर्णयासंदर्भात आता लोकसेवा आयोगानं निर्णय घेतलेला आहे आणि त्याच निर्णयाबद्दल उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी लोकसेवा आयोगाचे आभार मानले आहेत. दरम्यान उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी काय ट्विट केलेलं आहे जाणून घेऊयात ग्राफिकच्या माध्यमातून. बुधवारी एमपीएससी अध्यक्षांना मी विनंती केलेली होती. या विनंतीला मान देत विद्यार्थी हिताचा निर्णय घेतल्याबद्दल मी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष आणि सर्व सदस्य यांचा अत्यंत आभारी आहे.